काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाणांनी विधानसभा आणि काँग्रेस पक्षाचा राजीनामा दिल्याने राज्याच्या राजकारणात भूकंप घडलाय. माजी मुख्यमंत्री, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते भाजपावासी होणार, अशोक चव्हाण काँग्रेसच्या हाताचा साथ सोडणार अशी चर्चा मागच्या दीड वर्षापासून सुरू झाली. अशोक चव्हाण यांच्या साखर कारखान्याने एका बँकेकडे घेतलेले कर्ज प्रकरणात ईडी चौकशी करत आहे, केंद्रीय अर्थ खाते चौकशी करत आहे अशी चर्चा मागच्या दीड वर्षापासून चर्चा सुरू आहे. काँग्रेस सोडून भाजपमध्ये चव्हाणांनी प्रवेश करावा यासाठी त्यांच्यावर दबाव आहे अशी चर्चा विरोधकच काय तर दबक्या आवाजात काँग्रेसमध्ये देखील सुरू होती. त्यात चव्हाण लवकरच भाजपमध्ये येणार अशी प्रतिक्रिया भाजपच्या एखाद्या नेत्यांकडून येत होती. दीड महिन्यापूर्वी नांदेडमध्ये झालेल्या भाजपच्या सुपर वॉरियर्सच्या बैठकीत भाजपचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांनीही नांदेडचा एक मोठा नेता भाजपमध्ये येणार असल्याचे सांगितले होते. अशोक चव्हाण भाजपात येणार असे वारंवार खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर हे तर छातीठोकपणे सांगत आले आहेत. त्यात आज अशोक चव्हाणांनी विधानसभा सदस्य आणि काँग्रेस पक्षाचा राजीनामा देऊन चर्चेला पुष्टी दिली. राजीनामा दिला असला तर अद्याप कुठे जायचे याचा निर्णय मी घेतला नाही. 2 दिवसात माझी पुढील भूमिका जाहीर करेल असे सांगून अशोक चव्हाणांनी ते कुठे जाणार याचा सस्पेन्स कायम ठेवला. चव्हाण राज्यसभेवर जाऊन भाजपची पुन्हा सत्ता आल्यास केंद्रात मंत्रिपद घेतील अशी शक्यता वर्तवली जात आहे. आपल्या मुलीचे राजकीय भवितव्य सेट करण्यासाठी चव्हाणांनी हा निर्णय घेतला अशीही चर्चा जाणकार करतायत. दरम्यान नांदेड लोकसभेची जागा सर्वेमध्ये प्रतिकूल दाखवत असल्याने अशोक चव्हाण यांना भाजपमध्ये घेण्यासाठी व्यूहरचना आखली जात होती असेही जाणकार सांगतायत. चव्हाण भाजपमध्ये आले तर ते नांदेड लोकसभेचे उमेदवार राहतील असेही मानणारा मोठा वर्ग आहे. मात्र अशोक चव्हाण भाजपमध्ये येणार पण नांदेड लोकसभा भाजपचा उमेदवार मीच असणार असे खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी अनेक वेळा जाहीर कार्यक्रमात सांगितले. या सर्व चर्चांना नेमके उत्तर मिळण्याच्या आणखी काही वेळ लागणार आहे. तुर्तास अशोक चव्हाण यांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी दिल्याने त्यांचे कार्यकर्ते संभ्रमात अवस्थेमध्ये असल्याचे चित्र आहे.